नमस्कार, आपण पाहताय Sangli News. दोन्ही नेते म्हणतात विकास करायचाय आहे, मग आत्तापर्यंत झोपला होता काय? पंकज दबडे यांचा खडा सवाल. vita नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारावेळी दोन्ही नेते म्हणतात विकास करायचा आहे, तर मग आत्तापर्यंत झोपला होता काय, असा प्रश्न दोन्ही नेत्यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष पंकज दबडे यांनी केला. तसेच विट्यात पार्किंगचा प्रश्न फक्त सत्ताधाऱ्यांमुळेच निर्माण झालाय असा घणाघात करीत अक्षरशः त्यांचे वाभाडे काढले. vita नगरपालिका म्हणजे या दोन्ही नेत्यांना पैसे देणारे मोठे साधन आहे. त्यामुळेच मूळ प्रश्नांना बगल देऊन पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हेच यांचे ध्येय आहे. याला थांबवण्यासाठीच आम्ही ही निवडणूक ताकदीने लढवत आहोत. त्याचप्रमाणे परवा झालेल्या जळीत कांडाला सर्वस्वी हेच जबाबदार असल्याचा खळबळजनक आरोप केला. विविध योजनेच्या माध्यमातून सर्वसामान्यांना मिळणाऱ्या लाभातून नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडून पैसे उकळले आहेत असाही आरोप केला. त्याचे पुरावे माझ्याकडे असल्याचे सांगून ऐन निवडणुकीच्या अंतिम दिवसात धुरळा उडवला. पाहूया या खळबळजनक पत्रकार परिषदेत बोलताना राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष पंकज दबडे.
vita नगरपालिकेची रणधुमाळी चालू झाल्या. आता आता दोन पार्ट्या आहेत. पहिल्या तिसरी पार्टी आमची आहे. एकमेकावर आरोप प्रत्यारोप चालू आहे. पण आता मी आता बघितलं, आरोप प्रत्यारोप करत असताना जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांना बगल दिल्या. हे 27-0 करतो, 27-0 करतो दोघांना चालू आहे. महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्यांना बगल देऊन राजकारण चालू आहे. महत्त्वाचा मुद्द्यात पहिला मुद्दा असा आहे की पार्किंग. विट्यातलं पार्किंग गेलं कुठं? ज्यांची सत्ता आहे 50 वर्षे त्यांनी काही नियोजन केलं नाही किंवा आता 4 वर्षाला 5 वर्ष आमदार बघते सगळे, त्यांनी 4 वर्षात पार्किंगची काही सुविधा केलीच नाही. नगरपालिकेच्या बांधकाम परवानगीत जे बिल्डिंग बांधल्यात आले 10-20 वर्षात, त्यातल्या बांधकाम परवानगी देताना व कंप्लिशन देताना, बांधकाम करून दाखला देताना आमचा असा आरोप आहे की सत्ताधाऱ्यांनी त्याचे पैसे घेऊन त्यांना परवानगी दिलेत व त्या पार्किंगचा मुद्दा त्यांनी पार्किंग बंद केलं आहे, तिथं गाळे काढलेत. त्यामुळे त्यात पार्किंगची अवस्था बिकट झाल्या. ज्या ठिकाणी पार्किंगच्या जागा आहेत, चौकात आहे किंवा गांधी चौकात आहे किंवा खाली सेंटर जवळ आहे, तिथे नियोजन केलं नाही. समजा दोघात सत्तेत आहेत, ह्या दोघांनी नियोजन करता आलं नाही का आतापर्यंत काय? दुसरा पुढचा विषय आहे की विट्यातले जे 4 रस्ते आहेत उपनगर, त्या 4 रोडला कुठे ह्यांनी स्वच्छतागृह, बाथरूम, लेडीज काहीच काय सुविधा केलेली नाही. आत्तापर्यंत कळालं नाही का आत्तापर्यंत बाबा आपण स्वच्छता केली पाहिजे ती. तिसरा त्या पुढचा विषय आहे की उपनगरात इतकी प्रचंड अवस्था खराब आहे, रस्ते खराब आहेत, गटर तुंबलेले आहेत. मग हे आता म्हणजे आम्हाला विकास करायचा आहे, म्हणजे तुम्ही झोपलाय विकास करायचा आहे, तुम्हाला विकास करायला काय पाहिजे ना? तुम्ही आज कसं काय म्हणता आम्ही विकास करणार आहे, इतक्यावर सत्ता घेतली उपभोगल्या. त्या दोघांचा असं आहे की सत्ता उपभोगायची, सत्तेतनं पैसा, पैशातनं सत्ता परत. त्यामुळं आज आम्ही जे आमचे उमेदवार उभा केलेत त्या उमेदवार आमचं असंच म्हणणं आहे की आम्हाला एक संधी द्या, आम्ही आमचं ज्या पक्षाचं धोरण आहे ते राबवून आम्ही उमेदवारांना ताकदीने उमेदवारांच्या आम्ही लोकांची सेवा करू. तिसरा असा विषय आहे की आता परवा जी घटना घडली विष्णू जोशी सावरकर नगरमध्ये, त्या ठिकाणी नगरपालिकेचा अग्निशामकचे वाहन अर्धा लेट आला, त्यात पाणी नव्हतं किंवा पाणी त्यात कमी होतं, तिथली यंत्रणा कॉक खराब होता, तिथं ते जे अग्निशामकचे कर्मचारी आहेत ज्यांना ट्रेनिंग पाहिजे तिथे कोण कर्मचारी उपलब्ध नाही. त्यानंतर त्याबद्दल हे दोघं काहीच बोलत नाही. ते ह्या दोघांनी पण मिटिंग घ्यायला पाहिजे नगरपालिकेत मुख्याधिकाऱ्यांना घेऊन. तुम्ही काय त्यावर कारवाई केली नाही का बाबा? जिथं ज्यावेळी त्या सत्ताधाऱ्यांच्यामुळं जे चार जीव गेलेत त्याबद्दल दोघं काहीच बोलत नाहीत, तुम्ही त्याबद्दल का बोलत नाही? ह्या जीव जाण्याचं कारण फक्त तुम्ही दोघंच आहे, तुमच्यामुळे ह्याचा जीव गेला. त्याबद्दल तुम्ही आत्तापर्यंत तुमचं म्हणणं मांडायला पाहिजे होतं किंवा तुम्ही त्याबद्दल पुढे काय करणार ते तुम्ही सांगायला पाहिजे, लोकांना सांगायला पाहिजे. हे काय तुम्ही तर सांगितलं नाही लोकांना. काय या नियोजनाचा अभाव नसल्यामुळं ह्या चाराचा मृत्यू झालाय, ह्याचा फक्त दोघं जबाबदार आहेत असा आमचा आरोप आहे. ह्या घटनेत जबाबदारी आमदार घेतेत का पाटील गट घेतोय हे पण त्यांना विचारणं आहे आमचं. मी म्हणजे जनता विचारताय नक्की तुम्ही पुढे काय करणार आहे, अशी पुढे घटना घडली तुम्ही त्याबद्दल तुम्ही उपाययोजना कोणती करणार आहे? आता अग्निशामकचा जो कर्मचारी आहे तोच घंटा गाडी जातोय, तोच पाण्यात टँकर वापरतोय, तो सीओचा ड्रायव्हर, गाडी ड्रायव्हर पण तोच आहे. हे सर्व सर्व यांचा गोलमाल आहे. ह्या दोघा कोण काय बोलत नाही, ह्या दोघांचं लक्ष कोण जनतेला माहीत आहे, जनता बोलून दावत नाही. त्यामुळं आमचा असा आरोप आहे की ह्या सर्व घटनेचा जबाबदारी दोघंच आहेत. त्यापुढचा असा विषय आहे की पंतप्रधान आवास योजना जी शासनाची सरकार केंद्राची योजना आहे, त्या योजनेचे लोकांना लाभ होतोय, लाभ लोकांचे प्रकरण दिलेत, त्या प्रकरण दिल्यानंतर जो पहिला हप्ता जमा होतोय त्या लोकांची आशा असते की बाबा घराचं फाउंडेशन पूर्ण व्हावं, घराचं काम चालू करावं. असं हप्ता जमा झाला की दुसऱ्या दिवशी एका नेत्याचा कार्यकर्ता जातो घरी त्याच्या, बाबा ह्याने केले मंजूर, आम्हाला 25,000 द्या, 50,000 द्या, अशी मॅडम यादी आहे कुणी कुणी पैसे घेतलेत काय घेतलेत ते लोकांचे पैसे माघार दिले पाहिजेत. हे दोघांना माहीत आहे, आमदारांना सुद्धा माहीत आहे कोणी घेतले पैसे आणि दुसरे जे सदाशिवभाऊ पाटील आहेत त्यांना सुद्धा माहिती कोणी पैसे घेतलेत. शेवट काय कोण बोलत नाही. हा इलेक्शनचा मुद्दा पाहिजे होता, लोकांचे पैसे माघार द्यायला पाहिजे. ते गोरगरीब जनता आहे, त्यांनी घराचं बांधकाम करायचं काहींना पैसे द्यायचं. हा पत्रकार तुम्हाला विनंती आहे की तुम्ही सुद्धा हा मुद्दा लोकांच्या समोर आणला पाहिजे. इतकं घाण काम कोण करतंय? इलेक्शनमधनं जे एखादा नेता गायब होतोय अचानकच आणि परत इलेक्शन झाले परत बाहेर पडतोय. नेता कुठे येतो आता? ज्यानं विट्याचं 20 वर्ष सत्ता उपभोगली, आता त्याच्या काळात विटा नगरपालिकेच्या माध्यमातून भरपूर भरपूर पैसे कमवले, नेता कुठे येतो आता? नेता गायबच आहे इथं. तुम्ही लोकांना विचारलं पाहिजे तुमची तुमची प्रतिक्रिया काय आहे त्या. त्यानंतर इलेक्शन झालं की काही लोक त्याच्या प्रभागात गेलेच नाही 5-5 वर्ष, 6-6 वर्ष. आता लोक सांगतात आम्हाला की नेतं तुम्ही आता येताय फिरताय, आमच्या ज्या प्रभागातले जुने हे आहेत नगरसेवक आहेत ते आतापर्यंत त्या भागात कधी गेलेच नाहीत.
9 वर्ष झालं, 9 वर्षात त्या ज्या प्रभागातल्या लोकांच्या अडीअडचणी आहेत, त्या रस्ते नाहीत, गटर नाहीत, पाणी वेळेवर येत नाही, त्याबद्दल कोणीही भांडत नाही. त्यांची भांडणं फक्त आम्हाला विकास करायचा आहे, पैसे आणायचे आहे, ते टक्केवारी घ्यायची आहे, तेवढंच आहे. आता ते आपल्या महाराष्ट्रात vita नगरपालिका टक्केवारी कुठंच घेत नाही. 22% चालू आहे टक्केवारी घ्यायची. माझ्याकडे पण माझ्याकडे आहे, अख्ख्या महाराष्ट्रात एवढी टक्केवारी कुठंच नाही. त्याबद्दल कोणीच बोलत नाहीत. काय दोघांनी बोललं पाहिजे. त्यामुळं आमचा असा अजेंडा आहे की vita नगरपालिकेची जी टक्केवारी आज चालू आहे ती बंद करायची. लोकांची आता जी टक्केवारी दिली त्यामुळे रोडचे, गटरचे, रस्त्याचे काम खराब होतात, कारण ती त्यातलं देणार पैसे काढून ती. त्यामुळं आमचा असा एक अजेंडा आहे की भ्रष्टाचारमुक्त नगरपालिका झाली पाहिजे. vita नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून लोकांची कामं होत नाहीत. ते सांगतात की तिकडेच भेटायला जावा, त्यांचं पण आला पाहिजे मला. हे प्रथा आम्हाला विट्यात बंद बंद पडायची आहे, बंद करायची आहे आम्हाला. जनतेचे कामं नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनीच अधिकाऱ्यांनी केली पाहिजे, ती नेता सांगून कामं झाली नाही पाहिजे ती. त्यामुळं जनतेला आमची विनंती आहे, तुम्ही आम्हाला एक संधी द्या. विकास काय आहे किंवा लोकांची कामं कशी करायची तुम्हाला मी करून दाखवतो.
स्वच्छतेच्या बाबतीत दोन्ही पक्षांनी सांगितले की आमच्या कार्यकालामध्ये vita शहर हे देशात एक नंबरला आलं होतं, पण तात्पुरतं एक नंबरला आलं असं तुम्हाला म्हणायचं की आता तशी परिस्थिती आहे का स्वच्छतेच्या बाबतीत?
आता आम्ही फिरतोय शिवाजी चौक उपनगराच्या आसपासची अवस्था खराब आहे. शिवाजी चौकात तेवढं तुम्ही जरा फिरा, मायणी रोड, खाना तो थोडं जरा एरिया स्वच्छ आहे. उपनगरात पूर्ण अवस्था खराब आहे. ते आपले फोटो शूटिंग आमच्याकडे आहेत उपनगराचे. स्वच्छता एकदम पूर्ण खराब आहे. त्यांची घंटागाडी वेळेवर जात नाही. मध्ये भ्रष्टाचार बाहेर काढलेला सगळा तो आम्ही, तुम्हाला माहितीच आहे आम्हाला.
क्रीडा संकुलाच्या बाबतीत काय सांगाल? दोघंही एकमेकावर आरोप करतात.
क्रीडा संकुला बाबतीत आमदार जे आता अध्यक्ष आहेत ती 4 वर्ष आता आहे सत्ते, त्यांनी काय बघितलं नियोजन त्यांनी केलं नाही काय, किंवा ते माझे आमदार होते त्यांनी पण काही नियोजन केलं नाही, त्याबद्दल कोणी आवाज उठवत नाही.
आता जे काय तुम्ही सांगितलं, मग दोघांच्यात काय साठलोट आहे का आमदारकी आणि नगरपालिकेसाठी?
दोघांचा आठवडच आहे. तुम्ही उमेदवार बघा, काही ठिकाणी सोपे सोपे उमेदवार दिलेत, त्या दोघांना ठरवून चाललंय. अनिल मापांचा कार्यक्रम दोघांनी मिळून लावलाय, त्यामुळे तुम्हाला दिसतं की हे दोघांचं सेटलमेंट्स आहे. 9 घराच्या उमेदवार, जे 9 मोठी घर आहेत त्यांच्या घरात 22 उमेदवार आहेत. तुम्ही आता बघा, यादी बघा तुम्ही.
घरातलेच उमेदवार काढले ते.
पाटील गटात घरातले उमेदवार 3, त्यांचे कर्मचारी 4-5, जवळचे असे मिळून त्यांचे उमेदवार सगळे आहेत त्यांच्या. काही प्रस्ताव पहिली घर आहेत त्या घरात उमेदवार बऱ्यापैकी दिलेत. सगळं ठरवून चाललंय. आमच्या घरात 3 गेले पाहिजे, तुझ्या घरातले 5-6 गेले पाहिजे, सगळं ठरवून चालू आहे.
मुळात आमदारांनी परवा मागे एकदा असं सांगितलं की vita शहरामध्ये काय करायचं म्हटलं तर त्याला जागेची कमतरता आहे, जागा उपलब्ध नाही आहेत. मग ते नेमकी जागा कुणी हे केल्या, बळकावल्या?
ज्यांनी सत्ता उपभोगली 50 वर्षे त्यांचं नियोजन ना जागेच त्या. त्यांनी बांधकामच्या परवानग्या, आरक्षित जागा आहे, जागा कुठं गायब जागा सगळ्या त्या, त्याचं त्यांनी अर्थकारणात वापर केला जागेच त्या, त्यांनी त्या जागेचं अर्थकारण केलं.
परवा जी काय विट्यात घटना घडली त्यानंतर ह्या राजकारणी लोकांना जाग येणं गरजेचं आहे. अनेक अतिक्रमण आहेत, अशी काय घटना घडली तर उपाययोजना करण्यासाठी त्यांच्याकडे यंत्रणा पाहिजे ती नाही आहे, त्यासाठी तुम्ही काय करणार?
आम्ही स्वतः सत्तेत आम्ही आलो, दुसऱ्या दिवशी तीच मिटिंग घेणार आम्ही. आता परवा जी घटना घडली त्यावेळी प्रांतांनी मिटिंग घ्यायला पाहिजे होती, मिटिंग घ्यायला पाहिजे सीओने, उपाययोजना जी करायला पाहिजे होती. आपले जे अग्निशामकचे प्रशिक्षित आहेत लोक, आता कोणच नाही. त्या दिवशी ते घोंगडं घेऊन ते पाणी मारत होतं, त्याचं किट कुठं आहे त्याचं? यासाठी सत्तेत आम्हाला द्या, संधी द्या, आम्ही तुम्हाला लावतो काम करून सगळ्या लोकांची. अशी घटना घडून यासाठी आम्ही प्रयत्न करणार त्यानंतर परत.
शासनाकडे त्यांना 1 रुपयाची मदत झाली नाही.
दोघा नेत्यांचं त्याला घेणं नाही, काही उद्या दोघांनी इतक्या वेळ थांबले, दोघांच्यातला काही अनुभव नाही, त्यांच्यामुळे तिथे वेळ वाया गेला लोकांचा गेला. हे दोघं मध्ये मध्ये आहेत तिथं शूटिंग करण्यासाठी. दुसऱ्या दिवशी या दोघांनी रील पडले, काय गरज आहे तिथं? 2-4 जीव गेले. मला वाटतं मग तुमच्या एका न्यूजमध्ये दिसतात, लीड दिसते, बरोबर लीड दिसते. त्यांनी काय केलं जरा यांना करा, त्यांनी चढून जाय पाहिजे ना तिथं ना, खिडकीतनं जो बाहेर आला नेत्यांनी का जायचं, खिडकीतनं हात दोन बाहेर काढायला पाहिजे त्यांना, काय त्यांनी केलं नाही त्यांनी.
आज नगरपालिका निवडणुकीसाठी तुम्ही नगराध्यक्षासह नगरसेवकासाठी काही जागा लावल्यात, अजितदादांशी काय बोलणं झाले का? सभा वगैरे काय विट्यात होणार आहे का काय?
अजितदादांची सभा शक्यता कमी आहे, त्यांचे एक दोन मंत्री येणार सभेला, आता त्यांना आम्ही पत्र लिखित दिले, तसं कळवलं त्यांना.
मूळ विट्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो पाणी प्रश्न. पाणी प्रश्न ते एक तर मुळात तो दिवसाआड पाणी येते, त्याच्याबरोबर पाणीपट्टी जी आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणात घेतली जाते. मग त्याच्याविरुद्ध तुम्ही काय आवाज किंवा त्याच्याविरुद्ध काय तुम्ही पुढे कारवाई करणार आहात का किंवा काय मागणी करणार आहेत का?
आता आमचा जाहीरनामा आम्ही तयार केला आहे, तो उद्या पक्षाजन करणार, त्यात आम्ही मुद्दा घातलाय, पाणीपट्टी आम्ही अर्धी करणार आहे. सौर ऊर्जेचा आम्ही उभा करून 3 युनिट लाईट बिल अर्ध करणार आहे. त्यामुळं आमच्या अजेंडा तुम्हाला उद्या जाहीरनामा तुम्हाला मिळत होतो, त्या सगळं उल्लेख आम्ही केला क्लिअर.
म्हणजे उद्या तुम्ही जाहीरनामा तुमचा प्रसिद्ध करताय.
हो.
एकीकडे काँग्रेसचे काही नेते ते भाजपला पाठिंबा देतात, दुसरे राष्ट्रवादी जे शरद पवार गटाचे आहेत ते शिवसेनेला पाठिंबा देतात. काय वाटतं तुम्हाला इथल्या पाणी?
अर्ध कारण आहे, पैसे घेऊन त्यांनी पाठिंबा दिले.
हे दोन्ही पक्ष एकमेकावर प्रचंड ताकदीनं आरोप करतायत नगरपालिकेमध्ये. तुम्ही तर म्हणताय साठलोट आहे, म्हणजे हे दोघांची नौटंकी असं म्हणायचं आहे तुम्हाला?
तिसरा पर्याय लोकांच्या पुढे आला नाही पाहिजे, काय दोघंच भांडली पाहिजे, तिसऱ्याला फुटून देत नाही, त्यामुळे दोघांचं साठलोटच आहे आयुष्य.
तुम्ही ताकदीनं उभा आहात यात.
तुम्ही दिसता ताकदीनं उभा आहे मी. आता इतकं मोठा घोटाळा आमदारांना माहीत आहे कोणी खाल्लं पैसे, आमदार बोलतात काय विषयात घरकुलचे पैसे ज्या लोकांची घरची परिस्थिती बांधायची नाही, 2,60,000 रुपये येते, त्यातलं पण दुसऱ्या नेता पैसे जाऊन घरी कार्यकर्ता पैसे मला पाठवतोय. साठलोटच आहे ना, दोघं खातीत फक्त, कोणाकोणाच काय कोण काढत नाही, एकमेकाच काढत नाही.
तुमची ही भूमिका निवडणुकीपुरती राहणार का पुढेही चालू राहणार आहे?
मी वर्षा पाठीमागची माझी भूमिका बघितली, त्यावेळेस सुद्धा मी ठाम होतो, आत्ताही ठाम आहे, परत ठाम असणार आहे.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, vita.